नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती लासलगाव विंचूर येथे बारा हजार तीनशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त चोवीसशे बावन्न, सर्वसाधारण एकवीसशे पन्नास. पुढील बाजार समिती लासलगाव येथे आठ हजार दोनशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे अकरा, जास्तीत जास्त बावीसशे पन्नास, सर्वसाधारण एकवीसशे रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे नऊ हजार क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त चोवीसशे एकसष्ट, सर्वसाधारण दोन हजार एकावन्न. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे चार हजार दोनशे पन्नास क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त बावीसशे एकसष्ट, सर्वसाधारण बावीसशे. पुढील बाजार समिती सटाणा येथे दहा हजार पाचशे ऐंशी क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे पंचावन्न, जास्तीत जास्त बावीसशे ऐंशी, सर्वसाधारण एकोणावीसशे पन्नास. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे दहा हजार क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे पन्नास, जास्तीत जास्त बावीसशे एकाहत्तर, सर्वसाधारण अठराशे. पुढील बाजार समिती चांदवड येथे चार हजार दोनशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे पंचवीस, जास्तीत जास्त बावीसशे नव्वद, सर्वसाधारण दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती मनमाड येथे पाचशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त एकवीसशे बावीस, सर्वसाधारण सतराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती नाशिक येथे दोन हजार सहा क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त चोवीसशे एक, सर्वसाधारण अठराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.